नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आलेले आहे बघा, आम्ही उल्हासनगरच्या मार्केटमध्ये आलो आहे, पण मार्केट थोडं पुढं आहे. तर आम्हाला इथं थोडंसं स्वीट घ्यायचं आहे. स्वीट म्हणजे ड्राय आपल्याला स्वीट मिठाई वगैरे असं ते घ- घ्यायची आहे. तर म्हटलं चला, उल्हासनगरची मिठाई खूप फेमस आहे म्हण- म्हणून अं, मी इथे आलेले आहे. तर ए वन स्वीट मार्ट आहे बघा तिथं, त्याच्या बाजूला काछोमाल म्हणून एक स्वीटचं दुकान आहे, तर तिथे जायचंय. तर चला आता रोड क्रॉस करून जायचंय. इथं ट्रॅफिक भरपूर आहे, तर रोड क्रॉस करा. काकी तिकडून आहे का? इथून इथून आहे वाटतं.
इथून नाही काय?
नाही आहे? आहे का तिथून? तर आम्ही आता रोड क्रॉस करतो आणि तिथे जाऊया. आता तिथे काय काय व्हेरायटी आहेत अं, याच्या स्वीटच्या आहे बघ, इथून आहे मधून. आता इथून आम्ही रस्ता क्रॉस करून जातोय. तर रस्ता क्रॉस करायला एकदम छोटासा आम्हाला इथून एक माणूस पार्सल होईल इतकं आहे. गाड्या चालूच आहेत, गाड्या काही थांबायचं नावच घेत नाही बाबा, लय फास्ट फास्ट चालले आणि मोठे मोठे ट्रक वगैरे येत आहेत ना. बापरे, आशू गाडी. हा ए बाबा थांबा ना, थांबा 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 थांबा. ए, ये लवकर भागो. आली का? स्वीट मध्ये जायचंय ना? हम्म, चला इथे जाय जायचं होतं आम्हाला. काछोमाल जी मिठाई आम्हाला राजूभाऊ प्रत्येक वेळी येतात ना, तर ती ह्या दुकानातून ते घेऊन येतात. तर म्हणून म्हटलं ह्या दुकानात आपण आलोय तर आता इथून आपण घेऊनच जाऊया. अं, ही मिठाई, या दुकानाची मिठाईची टेस्ट करायची आहे मला. ए वन स्वीटमध्ये नको, काछोमालमध्ये जाऊया. काछोमालची मिठाई खूप फेमस आहे. सो ठीक आहे.
पूरा
इकडे मोदक आहेत सगळे. हे कोकोनट कम है आज ज़्यादा.
आज थोड़ा कम है माल.
हाँ, आज ज़्यादा ख़त्म हो गया है सब.
हाँ, माल
ये कौन सा है?
ये मिल्क केक है.
मिल्क केक, ओके, चला, ठीक आहे. काजू कतरी कैसे है?
दो सौ चालीस रुपये पाव.
पाव.
टेस्ट करो. हाँ,
हम्म.
प्योर है, प्योर है तो बोलो, हंड्रेड परसेंट प्योर है. हाँ, ये दो सौ साठ रुपये पाव. एक, दो, तीन, चार.
हे बघ, इथं आणले ना त्या दिवशी आपल्याला, यही टेस्ट किया था हम लोग ने. हम्म.
मिक्स.
ठीक आहे, आता मी बघते कोणती घ्यायची ती. तर मी आता हे बघा, हे पाव किलो घेतलेली आहे अंजीरची अँड काजू कतरी ही घेतली साधी, ही कलरवाली नाही घेतली. आणि दुसरं काय नाही आहे, संपल्यात बहुतेक आज सगळ्याच. आट्याचे लड्डू म्हणजे पिठाचे लाडू आहेत, गव्हाच्या पिठाचे आहेत ना. हे गेहूं के आटे काय ना.
हाँ,
चलो ठीक आहे, thank you, चलो बाय.
thank you बहन।
आता काकी कुठे जायचं? घरी जायचं. इथे कुठे काय शॉपिंग करायचे? <laughs> आता घरी म्हणते. <laughs> आणि हे बघ ए वन स्वीट इथे पण बघूया ना, काय बघायला का जातोय.
काकी पण तिथे शॉपिंग.
हे बघ
ते बोलणार काछोमाल से आए, इधर क्या कर रहे हो?
आहे ना इथे सुद्धा छान आहे. आता ए वन मध्ये आलोय आम्ही इथे, तर इथे व्हेरायटी भरपूर आहेत सगळे. इथे नमकीनचे आहेत, हे बघ इथे आहे ना, हे खारी वगैरे नमकीन, जसे चकली वग सगळ्या तिखटमध्ये फरसाण, सुके समोसे आहेत.
ये बारह, ये तेरह सौ रुपये किलो, ये भी तेरह सौ रुपये किलो, ये ग्यारह सौ साठ है. ये दोनों मिक्स करके देता हूँ ना पाव किलो आपको.
वो नहीं आएगा वो पान वाला
नहीं मैडम, वो रेट अलग है.
अलग है. वो पाव किलो कैसा है फिर?
ये पाव किलो आएगा three fifty, three thirty five का.
Three thirty five. हे मग हे दोनच आहेत, दुसरं नाही. और ये ये
ये वाला तेरह सौ है. आप चारों मिक्स कर लो, आप ये हो गया, ये हो गया, एक ये, एक ये,
पाव किलो.
चारों मिक्स करके दूँ.
इथे बघा मोदक बघा किती छान आहे. हा मोदकच आहेत ना, किती सुंदर आहेत बघा, खाण्याचेच आहेत पण किती मस्तपैकी असे छानपैकी बनवलेत. हा काजू कतरी बघ ना,
हम्म. मिनी काजू कतरी आहे.
हे बघ हे बघ इथं कसं छान होतं
एकशे तीस ला आहे.
मिनी काजू कतरी. नाही हे कितने का है? टू एटीच आहे.
ये ये है क्या है क्या
घ्यायचे
नंडी
मस्त है ना ये?
मिनी काजू कतरी.
हाँ, ये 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 कितने का है?
थांबा इकडे काय बघू दे. इकडे ड्रायफ्रुट्समध्ये पण छानपैकी आहे बघा.
Hot fire. तर ही इथं आम्ही ए वन मार्टमध्ये आलेलो आहोत. तर हे सुद्धा स- मिठाईसाठी फेमस असं दुकान आहे उल्हासनगरचंच. तर मगाशी आम्ही कच्छोमालमध्ये गेलेलो आणि अं, त्यांनी असं पॅकिंगसाठी बघा असे मस्तपैकी असे छान छान हे बघा बॉक्स कसे आहेत, खूप सुंदर असं. कोणा इथे लग्नाच्या लग्न सराईमध्ये कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर असं पॅकिंगसाठी वेगवेगळ्या अशा अ, परड्यांचा परड्याच आहेत या छोटे असे. हे बघा गिफ्ट देण्यासाठी हे सुद्धा आहे. चला ठीक आहे, आम्ही निघतो आता इथून. काकी कुठे गेली ग?
काकी इथेच उभी होती.
अगं तिकडच्या पेक्षा इथं खूप सुंदर होतं. इथं बघ किती सुंदर होतं, मस्त होतं. मग चला आता घेतलेली आहे,
हा, एका एका याच्यामध्ये टाका ना हे सगळं.
घेते ना आता. म्हटलं आले उल्हासनगरला तर मी उल्हासनगरची मिठाई टेस्टच करायचे, परत कशाला येतोय इकडे.
काकी बोलत असेल मी आतापर्यंत घरी पोहोचली असते. नाही, मी मी फिरते फिर तिला माहित.
तिला काय नाही, मस्त फिरते बिंदास. चला आता आम्ही निघतो. ट्रेन आता संध्याकाळ होत आलेली आहे ना, तर ट्रेन लेट होईल आणि ट्रेन लेट नाही होणार, ट्रेनला गर्दी होईल असं. तर चला रिक्षा भेटले आणि आता निघालो परत आम्ही. कोणता का रेल्वे स्टेशनच लक्षात येत नाही मला. विठ्ठलवाडी, मी उल्हासनगरच बोलते. तर विठ्ठलवाडी रेल्वे स्टेशनला परत आम्ही निघालोय. आम्ही आता इथं प्लॅटफॉर्म चढतो आणि ट्रेन काय अजून इथे जास्त ट्रेन नसतात ग, है ना आपल्यासारख्या. एकच ट्रेन येते, एकच प्लॅटफॉर्म आहे इथं, म्हणजे एकच आहे, तिकडे नाही काय. हां ट्रेन भेटली आणि ट्रेनमध्ये बसले पण. आता दादर ट्रेन भेटले. ही पहा आमच्या भटवाडीला रिक्षाला लाईन किती लांब आहे बापरे. इकडे आहे भटवाडीची लाईन आणि इकडे आहे आसल्फा साकी नाका आणि इथे वरती मेट्रो रेल्वे स्टेशन. फायनली घरी आलेली आहे मी आणि माझा बाबल्या शोधतोय काय काय खावा आणलंय. तर बाबल्याला भरपूर सारा बहुत सारं खायला आणलंय, बहुत सारं. बाबली थांब, हे बघ हे बघा किती काय काय आणलंय कच्चू मालमधून, हे बघ अजून. आणि हे राजू भाऊनी दिलेली आहे प्रसाद. वाव पेला पेला प्रसाद खायची, जावा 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 जावा.
छान आहे, मस्त, एक नंबर आहे ना. बस झाले ना बाबा, किती खातो आता. आता शेवटचा, जास्त मिळणार नाही. हा, जा चल आता बस. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आमचा नक्की कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता मी माझ्या तागुडीसाठी भरपूर सारी मिठाई आणते, तर तुम्हाला दाखवते. ही अश्विनीची आहे. ए काजू कतरी दोन कसे काय आल्या ग? तुझे पण येत आहे? हा, हे एवनचं आहे.
एवढा लांब करत जायला लागेल.
एवनची बघा, एवनची. हे थांब टायगर, जरा मागं हो.
Tiger seat.
हे खूप इंटरेस्टिंग आहे, पाहण्यासारखं आहे, आहे ना टायगर?
हा, हे मला पण आवडलंय.
यामध्ये काय माहितीये का तुला? सीताफळ आहे, मँगो आहे. हा मँगो, सीताफळ आणि याचं नाव नाही माहिती आम्हाला काय, हे तुम्ही सांगा आम्हाला काय आहे ते. मँगो खाएगा ए बच्चा? मँगो खाएगा?
आणि ते तुझ्यासाठी.
आणि हे तुझ्यासाठी आणलेलं आहे. धर.
काजू कतरी.
आणि it's mini.
छोटी वा, किती शॉ बघा. आणि हे बघ mango.
Thank you.
खुश.
फेस नाही रिव्हील करू शकत.